नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. समग्र प्रगतिपत्रक पायाभूत स्तरासाठी आज आपण क्षेत्र क्रमांक चार, विकास क्षेत्र किंवा विषय भाषा आणि साक्षरता विकास हा भाग पाहणार आहोत. तर या अभ्यासक्रमाची ध्येय सी जी नाईन नऊ, बालके दोन भाषांमध्ये दैनंदिन संवाद साधण्यासाठी प्रभावी संवाद कौशल्य विकसित करतात. त्यानंतर दुसरं अभ्यासक्रमाचं ध्येय आहे सी जी टेन, बालके भाषा एक एल वनमध्ये सफाईदारपणे वाचन व लेखन करतात. सी जी तिसरं ध्येय आपलं जे आहे म्हणजे अकरावं यातलं विकास क्षेत्र चारमधलं सी जी इलेवन अकरा, बालके भाषा दोन एल टूमध्ये वाचन व लेखनाचा आरंभ करतात. ही तीन वीस अभ्यासक्रमाची ध्येय विकास क्षेत्र चारसाठी. तर त्यातलं मी जे ध्येय घेतले सी जी नाईन, बालके दोन भाषांमध्ये दैनंदिन संवाद साधण्यासाठी प्रभावी संवाद कौशल्य विकसित करतात. त्यासाठीच्या क्षमता आहेत सी नाईन पॉईंट फोर, क्लिष्ट कार्य पूर्ण करण्यासाठी मौखिक सूचना समजून घेतो व इतरांना त्याच कार्यासाठी स्पष्ट मौखिक सूचना देतो. आणि दुसरी एक क्षमता घेतली आहे सी नाईन फाईव्ह, कथन केलेल्या वाचलेल्या गोष्टी समजून घेतो आणि त्यातील पात्रे, गोष्टींची मध्यवर्ती कल्पना, लेखकाला काय सांगायचे आहे ते लक्षात घेतो. यासाठी आता लिहायला जागा नसल्यामुळे फक्त तिथं क्षमता लिहिलेल्या आहे. सी नाईन पॉईंट सिक्स आणि सी टेन पॉईंट फाईव्ह या क्षमता या अभ्यासक्रमाच्या ध्येयाशी निगडीत आहेत. आता कृती काय घ्यायची मुलांची? शिक्षक विद्यार्थ्यांना भाषा साहित्य जे पी टी आहे आपल्याकडं त्यामध्ये जे चित्रकार्ड आहेत मग त्यातील चित्रावरून गोष्ट सांगा किंवा गोष्ट पूर्ण करा, अपूर्ण गोष्ट पूर्ण करा किंवा चित्र पाहून गोष्ट सांगा किंवा चित्रवर्णन यासारख्या कृती आपण घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी त्याच्यातील गोष्ट पूर्ण करा आणि चित्र पाहून गोष्ट सांगा ही कृती घेतलेली आहे, इथले कार्ड घेतलेले आहेत. असे कार्ड मुलांना दिल्यानंतर प्रत्येकाला मिळालेले कार्ड व त्यावरील चित्रांचे निरीक्षण करायला आपल्याला सांगायचं आहे. चित्रांवरून अपूर्ण गोष्ट पूर्ण करण्यास विद्यार्थ्यांना सांगायचं. त्यानंतर चित्र पाहून स्वतःच्या शब्दात गोष्ट सांगण्यास मुलांना प्रवृत्त करायचे. ह्या आपण कृती घेऊ शकतो किंवा चित्रवर्णन घेऊ शकतो. आता त्या संदर्भात मुलांना आपल्याला प्रश्न विचारायचे. चित्रात तुला काय काय दिसत आहे, चित्रातील प्राण्यांची नावे सांग, या गोष्टीला तू काय नाव देशील, यापूर्वी तू गोष्ट कुठे ऐकली पाहिली आहेस का? जर मुलांनी ही गोष्ट आपल्या शाळेत जर शिक्षकाकडून ऐकली असेल तर हो म्हणतील, किंवा शाळेमध्ये जे डिजिटल साहित्य आहे टी व्ही वगैरे त्यावर जर पाहिलेली असेल तर मुलं सांगतील, किंवा घरी मोबाईलवरती पाहिली असेल ऐकली असेल तर सांगतील.
तुला ही गोष्ट आवडली का? आणि जर आवडली असेल तर का आवडली, हे सांगण्यासाठी मुलांना आपल्याला प्रोत्साहन द्यायचे. आणि झालं गोष्टीच्या संदर्भात, असंच आपण चित्राच्या स संदर्भातसुद्धा घेऊ शकतो. आता मूल्यांकन निकष संच जे आहे, क्षमता त्याच आहेत जाणीव, जागृती, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता आणि कामगिरीचे स्तर आपले आहेत निर्झर, पर्वत आणि आकाश. तर जाणीव जागृतीसाठी निर्झर क्षेत्र सॉरी स्तरावरती काय मदत केल्यावरच चित्राचे निरीक्षण जागृतीने करू शकतो. म्हणजे काही काही मुलांना किती जरी आपण म्हटलं सांग काय आहे काय ते बोलतच नाही, तरी त्यांना आपल्याला त्या ठिकाणी मदत करून त्याला विचारायचं की बाबा काय आहे, मदत केल्यावरती अशी मुलं बोलतात. त्यानंतर पर्वत स्तरावर आहे, चित्रावर निरीक्षण करून काही प्रमाणात जागरूकता दाखवतो, गोष्ट सांगतो. त्यानंतर आकाश स्तरावरती त्यांना दिलेल्या चित्राचे निरीक्षण करताना पूर्ण जागरूकता दाखवतो. तसेच चित्राशी संबंधित सर्व माहिती गोष्ट सांगताना सर्व सर्वसमावेशक वर्णन करता येते. त्यानंतर संवेदनशीलता आहे निर्झर स्तरासाठी वर्गात कोणतीही भाषा वापरण्यासाठी संवाद साधण्यासाठी अडचणी येतात. आता आपल्याकडं काही विद्यार्थी समजा मातृभाषेतूनच शिक्षण घेणारे असतील, मातृभाषा मराठी, त्यांना अडचण येणार नाही. पण जर दुसऱ्या परराज्यातील असे विद्यार्थी जर आपल्याकडं आपल्या शाळेत असतील तर त्यांना अशा वेळेस संवाद साधताना अडचणी शंभर टक्के येणारच आहे. त्यानंतर पर्वस्तरावर जे आहे भाषा काळजीपूर्वक ऐकतो, परंतु दोन भाषांच्या माध्यमातून संवाद साधण्यास त्याला मदत लागते. म्हणजे तो त्याच्या भाषेत सांगणार, त्याला पुन्हा तेच आपण मातृभाषेत आपल्या मराठी भाषेत सांगण्यासाठी प्रवृत्त करायचे. म्हणजे तो त्याच्या मातृभाषेत सांगेल, त्यानंतर त्याला आपल्या प्रमाण भाषेत सांगायला सांगायचे. त्यानंतर संवेदनशीलतेचा आकाश स्तर आहे, दोन भाषांमधील भावना अनुभवांबाबत अभिव्यक्त होतं. त्यानंतर आपली क्षमता आहे सर्जनशीलता. त्यातील निर्झर स्तर आहे, चित्राचे गोष्टीचे केवळ वस्तुनिष्ठच वर्णन करतो, त्यामुळे काही प्रमाणात सर्जनशीलता दिसून येते. म्हणजे जे आहे जसं आहे तसंच सांगतो. त्यानंतर पर्वस्तरावर चित्रातील गोष्टीतील सखोल माहितीशी सहसंबंध सांगतो आणि चित्र गोष्ट यांशी संबंधित दैनंदिन जीवनातील उदाहरणे देता येतात. त्यानंतर आहे आकाश स्तर. चित्राचे गोष्टीचे वर्णन करताना चौकटीच्या बाहेर जाऊन उपमा, टिप्पण्या, निरीक्षण यांचा वापर सक्षमपणे करतो. या ठिकाणी हे राहिलेले. आता तो विद्यार्थी ज्या अध्ययन स्तरावरती असेल, कामगिरी स्तर, जाणीव जागृत, समजा तो पर्व स्तरावर इथं खून करायची राहिली, पर्वस्तर असेल तर पर्वस्तरावरती टिक करायची आपल्याला. त्यानंतर संवेदनशीलतामध्ये सुद्धा तो पर्वस्तरावर आहे त्याच्यावर बरोबर अशी खून करायची आणि सर्जनशीलतेमध्ये सुद्धा तो पर्वस्तरावर असेल तर तिथंच आपल्याला बरोबर अशी खून करायची. त्यानंतर शिक्षक अभिप्राय आपल्याला या कृतीशी निगडीत लिहायचा आहे. त्यानंतर पुढचं पान आपल्या सर्वांना माहितीचे स्वयंमूल्यमांक मूल्यांकन आहे, सॉरी स्वयंमूल्यांकन, सहाध्यायी मूल्यांकन.
त्या ठिकाणी मुलांना आपण मदत करायची आणि सांगायची की कशा पद्धतीने तुला ही कृती करताना तू काय केले, त्या ठिकाणी गोल करायची. त्याच्या मित्राकडून ती ते निरीक्षण करून त्या ठिकाणी नोंद करून गोल करायचे. शेवटी पालकांचं निरीक्षण आणि पालकांचा अभिप्राय. अशा पद्धतीने आपलं विकास क्षेत्र चार भाषा आणि साक्षरता विकास या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पुढच्या भागात आपण पाचवं विकास क्षेत्र पाहूया. धन्यवाद.